शिवरायांच्या राज्याभिषेकाला यंदा 351 वर्ष पूर्ण होत आहेत. आज कोल्हापुरातील विविध संस्था संघटनांच्या वतीनं तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन, जलाभिषेक, ध्येय प्रेरणा मंत्राचं पठण, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं आणि देवदर्शन पदयात्रा अशा उपक्रमातून शिवभक्तांनी मोठ्या उत्साहानं आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन साजरा केला.
6 जून 1674 रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याला पहिले छत्रपती मिळाले. यावर्षी राज्याभिषेक दिनाला 351 वर्ष पूर्ण होत आहेत. आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन साजरा झाला. या निमित्तानं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि कोल्हापुरातील हिंदुत्ववाद्यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आशिष लोखंडे, रोहित अतिग्रे, आशिष पाटील, निलेश पाटील यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पवित्र 11 नद्यांचं पाणी आणलं होतं. आज या पवित्र जलानं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर वेदमंत्रांच्या जयघोषात राज्याभिषेकाचे संस्कार विधी करण्यात आले. तर प्रेरणा मंत्र म्हणून शिवरायांची आरती झाली. फटाक्यांची आतषबाजी करून साखरपेढ्यांचं वाटप झालं आणि शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर झाली. त्यानंतर सजवलेल्या पालखीत छत्रपतींची उत्सव मूर्ती ठेवून देवदर्शन पदयात्रा काढण्यात आली. भवानी मंडप, अंबाबाई मंदिर, शनी मंदिर, बिनखांबी गणेश मंदिर, ग्रामदैवत कपिलेश्वर अशा देवतांचं दर्शन घेऊन ही देवदर्शन पदयात्रा पुन्हा शिवतीर्थावर आली. यावेळी रविकिरण इंगवले, ईश्वर परमार, गजानन तोडकर, सुमेध पोवार, संग्रामसिंह निकम, अनिरुद्ध कोल्हापुरे, आदित्य जासूद, अवधूत चौगुले, दिग्विजय पाटील, पवन देसाई, अनिकेत डवरी, निलेश लगारे, संदीप गुरव, प्रथमेश शिंदे, सुजाता अतिग्रे, अक्षया सोमवंशी यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान सेवाव्रत प्रतिष्ठान आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापुरातील पापाची तिकटी इथल्या धर्मवीर संभाजीराजे स्मृती स्मारक इथं शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा पार पडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला प्रयागराज इथून आणलेल्या गंगाजलचा अभिषेक घालण्यात आला. यावेळी अंधशिक्षक संजय डेंगे, पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, मुकुंद भावे, कैलास कायंगडे, बंडा साळुंखे उपस्थित होते. Kolhapur जिल्हा पुरोहित संघाच्या वतीनं वेदमंत्र पठण करून आणि साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सुनील पाटील, अनिल चोरगे, मनीष शहा, कमलाकर किलकिले, प्रसाद सांगावकर, ओंकार शिंदे, सुहास शिंदे, शिवानंद स्वामी, प्रशांत कागले, यश साळुंखे उपस्थित होते. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मिरजकर तिकटी इथल्या कार्यालयात शिवमूर्तीचं पूजन करण्यात आलं. साखर पेढ्यांचं वाटप करत शिवछत्रपतींच्या जयघोषात आजचा शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, अनिकेत पवार, हिंदूराव शेळके, गणेश नारायणकर, अजिंक्य आपके, श्रीकांत पाऊणकर, अजित तोडकर, विलास मोहिते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.